नाशिक महामार्गात आज पुन्हा मोठ्या प्रमाणात झाली वाहतूक कोंडी. वाहनांच्या तीन ते चार किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा. नाशिक महामार्गावर आसनगाव रेल्वे ब्रिजचं काम गेल्या दीड दोन ते अडीच वर्षांपासून चालू आहे. त्यामुळे या ब्रिजवर एकाच लेनवरून वाहतूक वळवण्यात आलेली आहे. मात्र या ब्रिजवर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य तयार झालं असल्यानं येथे येणाऱ्या वाहनांचा वेग अतिशय स्लो होतो व पाठीमागे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागतात. या रोजच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीकडे हायवे प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी कोणत्याही प्रकारे लक्ष देत नसल्यानं या वाहतूक कोंडीला सर्वसामान्य नागरिक, चाकरमानी, वाहन चालक आणि त्याचबरोबर पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणात वैतागून गेलेत. दोन दिवसांपूर्वी पोलिसांनी स्वतः मुरूम मागवून या ब्रिजवरील खड्डे भरले होते, परंतु प्र- पावसाचं प्रमाण जास्त असल्यानं पुन्हा ते वाहून गेल्याने मोठे खड्डे पडलेत. मात्र या वाहतूक कोंडीपासून सर्वसामान्य नागरिकांची मुक्तता केव्हा होणार हा मात्र एक मोठा प्रश्नच निर्माण झालाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.